राज्य सरकारी कर्मचारी जिल्हा परिषद कर्मचारी प्राथमिक माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सहा मार्चला दुपारी एक ते तीन सरकारी नी नी क्लब, जेल रोड या ठिकाणी तासांचं कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत लक्ष वेधलं होतं समन्वय समितीच्या मागील बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं आणि नवीन सरकारला चार महिने झाले तरी सरकारला अद्यापही संबंधित आश्वासन पूर्ततेसाठी फुरसत मिळालेली नसल्यानं या कर्मचारी शिक्षकांमध्ये प्रचंड संताप आणि नाराजी निर्माण झाली आहे मुळातच एक मार्च दोन हजार चोवीस पासून सुधारित कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय प्रसिद्धी पत्रकात देण्यात आला मात्र या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शक सूचनांचा शासन निर्णय निघाला नसल्यानं अनेक निवृत्त कर्मचारी वंचित आहेत तसेच दहा ते वीस वर्ष सेवा केलेले कर्मचारी शिक्षक यांचा गंभीर पेच निर्माण झाला वेतन आयोगाची निर्मिती दर पाच वर्षांनी झाली पाहिजे प्रशासनातील दोन लाख चाळीस हजार कर्मचाऱ्यांची रिक्त पद तसेच शिक्षक शिक्षकेत्तर संवर्गाची हजारो रिक्त पद तात्काळ भरण्याची कारवाई करावी सर्व संवर्गाचे जुनाट सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यात यावी खत्री वेतन त्रुटी समितीचा अहवाल तात्काळ स्वीकारावा त्यामध्ये लिपिक वर्गीय आणि इतर संवर्गांना न्याय द्यावा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची गोठवलेली पदं पुनर्जीवित करण्यात यावी कॅशलेस उपचार सुविधा मिळावी भी। स्वास्थ्य विमा योजना लागू करावी नवीन शैक्षणिक धोरणाचा फेरविचार करावा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या सोडवाव्या आदी मागण्यांकडे लक्ष वेधी करण्यासाठी मोठ्या संख्येने कर्मचारी सरकारी कर्मचारी यात उपस्थित झाले होते राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समिती शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ व इतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र सरकारने मागे ज्या देशव्यापी संप केलेला होता त्या संपामध्ये ज्या मागण्या मंजूर केलेल्या होत्या त्या मागण्यांचे आदेश अद्यापपर्यंत पारित झालेले नाहीत ते अद्या आदेश लवकरात लवकर पारित करावे यासाठी आजच्या सहा मार्चचा हा जनआंदोलन आक्रोश आम्ही आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मिळून हा आक्रोश आंदोलन आम्ही तयार धरणं आंदोलन तयार केलेलं आहे याची जर सरकारने दखल घेतली नाही तर याच्या पुढे पुन्हा बेमुदत आंदोलन आम्ही पुकारण्यास तयार आहोत तरी सरकारने याच्या बाबतीत आमची आधी तीव्रता लक्षात घेऊन लवकरात लवकर शासनाचे आदेश पारित करावे ही सरकारला आमची कडकडीची विनंती आहे यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सरकारी कर्मचारी संघटना निम सरकारी कर्मचारी संघटना शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना जिल्हा परिषद कर्मचारी संघटना आणि कामगार संघटना या सगळ्या याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत हे आमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे यापुढे जर सरकारने अधिक लक्ष दिलं नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन पुकारण्यात येईल ही सरकारने याबाबतीची दखल घ्यावी यासाठी आम्ही विनंती करतो ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे